नमस्कार, स्वागत आहे तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे घराघरातल्या आवडीची पण एकदम झणझणीत आणि भन्नाट चविष्ट अशी रेसिपी भरलंवांग. ही रेसिपी बघून तुम्हाला लगेचच किचनमध्ये जायची इच्छा होणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यांमध्ये हा मसाला बनवून तयार होतो, अगदी चविष्ट अशी ही भाजी लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतले आहे, ते छान असे मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सर्व साहित्य आणि त्यांचे प्रमाण मी Description बॉक्समध्ये देणार आहे, ते तुम्ही चेक करू शकता किंवा व्हिडिओच्या शेवटीसुद्धा मी देणार आहे. तर इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो सुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. मी गॅस बंद केला होता कारण तो खूप बारीक असल्यामुळे लवकर जळतो, त्यामुळे गॅस बंद करून, कढई खूप तापलेली असली तर गॅस बंद करूनच तो भाजायचा आहे, म्हणजे खोबरं जळत नाही. आता यामध्ये मी तीळ आणि खसखस घेतली आहे, ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याने खूप छान अशी टेस्ट येते आणि खूप छान असा फ्लेवर येतो. तर याच्यामध्ये अद्रक आणि लसूणसुद्धा टाकलेली आहे, तो तीसुद्धा थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकता कढीपत्ता किती छान असा खरपूस झालेला आहे, मस्त असा भाजलेला आहे, खूप सुगंध येत होता त्याचा छान असा. तर सर्व साहित्य भाजलेलं आहे, मस्त असं थंड करून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला त्याचं वाटण करायचं आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून सर्व मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीक न करता तुम्ही टेक्स्चर बघू शकता, ह्या पद्धतीने आपल्याला मसाला ठेवायचा आहे. खूप बारीक नाही किंवा खूप जाड नाही. त्याच पॉटमध्ये आता आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. सुके मसाले त्यामध्ये टाकलेला आहे गरम मसाला एक चम्मच, काळा मसाला एक चम्मच, धने पावडर एक चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच. ते खूप तिखट असल्यामुळे मी कमी घेतला आहे, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. हळद घातलेली आहे आणि मीठ घालायचं आहे. ते एकदा आपल्याला सर्व एकजीव होईपर्यंत फक्त फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे छान अशी मी वांगी धुवून घेतली आहे, ती आता आपण कट करून घेऊया. तर समोरचं थोडंसं आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे, हवं तर त्यावरचे काटेसुद्धा काढले तरी चालतील, नाही काढले तरीसुद्धा चालतील. तर आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहे. वांग्याचे पूर्णपणे तुकडे न करता फक्त त्याला क्रॉस कट करायचा आहे, मध्ये थोडीशी जागा ठेवायची आहे मसाला भरण्यासाठी. आता तयार केलेला मसाला प्रत्येक वांग्यामध्ये भरायचा आहे. वांगी कट केल्यानंतर अगोदर चेक करायचं आहे आळी आहे की नाही. आता आपण लगेचच यामध्ये मसाला भरणार आहोत, म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये टाकण्याची गरज पडत नाही. एक एक वांग कट करत जायचं आणि त्यामध्ये मसाला भरायचा, म्हणजे तेवढाच आपला वेळ वाचतो. अशाच पद्धतीने आता बाकीची उरलेली सर्व वांगी मी भरून घेते.
तर इथे सर्व वांगी भरून झालेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये टाकायचे आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे आहे, कढीपत्त्याची पाने घालायची आहे सात ते आठ. ती छान अशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. ते मी इथे मीडियम साईजचे पाच ते सहा कांदे घेतले आहे, ते फाईनली चॉप करून त्यामध्ये घालायचे आहे. आणि छान असा मऊसर कांदा झाला की त्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला आणि थोडासा काळा मसाला घालायचा आहे, कारण आपण मसाला अगोदरसुद्धा घातलेला आहे, पण आपल्याला ग्रेव्हीची सुद्धा छान अशी टेस्ट यावी याकरिता आपण थोडासा मसाला यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये सर्व वांगी एक एक करून सोडायची आहे. नंतर झाकण ठेवायचं आहे आणि फक्त वांग्यावरती थोडेसे हलकेसे डाग येईपर्यंत आपल्याला त्यावरती परतवून घ्यायचे आहे. बघू शकता. आणि परत एकदा आपण त्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि वांगी सर्व नरम झाली की त्यामध्ये आपण राहिलेला मसाला परत घालणार आहोत. तर इथे बघू शकता खूप छान असे वांगी परतवलेली आहे. आता जो आपला मसाला उरला होता तो यावरती घालून घ्यायचा आहे आणि छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर ह्या भाजीमध्ये आपण गरम पाणी यूज करणार आहोत, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर यामध्ये थंड पाणी न घालता फक्त गरम पाणीच घालायचं आहे. तर यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेऊया. तर आपल्याला एकदम पातळ ग्रेव्ही नाही करायची, आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, त्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला पाणी घालायचं आहे. परत एकदा छान असं सर्व वांगी आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटे आपल्याला वांगी शिजवायची आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे, सर्व वांगी पलटी करून घ्यायची आहे आणि परत एकदा झाकण ठेवून छान असे दोन ते तीन मिनिटं आपल्याला वांगी शिजवून घ्यायची आहे. तर ही झाली आपली भरलं वांगी तयार. घरगुती चव, मसाल्यांचा सुगंध आणि वांग्याची लज्जत, परफेक्ट कॉम्बिनेशन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि अजून झणझणीत रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भाजी तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा फुलक्यासोबत खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.